नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. परत एकदा. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः एतेषां प्राणायामे विनियोगः. तुम्ही हळद कुंकू लावून घ्या स्वतःला.
ते तिकडे ठेवलं. हम्म.
ओम यस्करं पदवन्तं प्रभुत्वं तमेव राजाधिपतिर्बभूवासङ्कीर्णमाकाशपतिरन्तराणां सुमंगल्यं सततं दीर्घमायुः. हा एक विडा घ्या, त्या घरातल्या देवापुढे ठेवा. देवाला नमस्कार करा, सगळ्या वडील मंडळींना नमस्कार करा. प्रीत्यर्थम काश्यप गोत्र उत्पन्न स्वतःचं नाव शर्मा अहम अस्माकं सकल कुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त मंगल अवाप्ती अर्थंच मनैच्छित सकलकामना सिद्ध्यर्थं शांत्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थं अंगीकृत व्यवसाये सेवादि यशस्वी कीर्ती लाभार्थम अप्राप्तलक्ष्मी
प्रीत्यर्थं काश्यप उत्पन्न श्रीपाद शर्मा अहम अस्माकं सकल कुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त मंगल अवाप्ती अर्थंच अनैच्छित सकलकामना सिद्ध्यर्थं शांत्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थं अंगीकृत व्यवसाये सेवादि यशस्वी कीर्ती लाभार्थम अप्राप्त्यर्थ
अप्राप्त लक्ष्मी.
अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्तलक्ष्मी चिरकाल सुखावहार्थं वहार्थं
अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्तलक्ष्मी चिरकाल सुखा स्वागतम
सुखावहार्थं
सुखावहार्थं मम
मम किती जप आहे? गायत्री ना, गायत्री जप अनुष्ठान अंगभूतम श्री गायत्री देवता
गायत्रेन गायत्री जप अनुष्ठान अंगभूतं श्री गायत्री
देवता.
देवता अखंड कृपाप्रसाद सिद्ध्यर्थम श्री गायत्री देवता प्रीत्यर्थम द्वादश शत
देवता अखंड कृपाप्रसाद सिद्ध्यर्थं श्री गायत्री देवता प्रीत्यर्थं द्वादशशत
हवनाख्यम पोळीवर पाणी ओढा कर्म कर्म करिष्ये.
हवनाख्यं कसं कर्म याच्यावरती.
तुम्ही हाताला करा. आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपती पूजनं स्वस्ति पुण्याहवाचनं मातृकास्मरणं नांदी श्राद्धं च करिष्ये. गणानान्तवागुणप्रथमतो गणपतिर्जगति गणपत्यावाने हे करता येईल.
हम्म.
पादयोः पाद्यं तिकडेच ठेवायचं, बरोबर तिकडे. पाद्यं समर्पयामि महागणपतये नमः. अर्घ्यं समर्पयामि महागणपतये नमः. आचमनीयं समर्पयामि महागणपतये नमः. स्नानीयं समर्पयामि महागणपतये नमः. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. शिरस्याधाय दक्षिणेन वाणिना सुवर्णपूर्णकलशान् धारयित्वा आशिषः प्रार्थयते. प्रार्थनामाह यथा सत्या आशिषः सन्तु. पुरे पुष्पानदय वीरेश्वरपदालय तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तो ब्रुवन्तु. एकूण तीन वेळेला दीर्घा नागानदयो गिरिस्त्रेण पदानय तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तु ब्रुवन्तु. तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु. तामणामध्ये चिन्ह झालं, जागेवरती ठेवा. चार वेळा पाणी सोडा तामणामध्ये. शिवा प्रसन्तु सन्तु शिवा पाह मनसमस्तु मनियं गन्धापान्तु मंगलञ्जातो अक्षरापान्तो यशमस्तु पुष्पाणि पान्तु शौचरे मस्तु तामन्यान् दीर्घमायुः. ओम उच्चारि विरक्षेणावन्तो हिरण्यधावन्तो तुम्भजन्ते वासुदासोम प्रतिदन्तायुः. ओम आपो उन्दन्तु जीवते दीर्घायुर्वर्जते यस्तवारुदागिरेण वन्यमानो मर्षं प्रत्युर्वसन्ति जातवेद यशस्मासु देश प्रजाभिरग्ने प्रसोयां यतमेतमसु प्रजया लोकमग्रे प्रणवजीवनम् अश्विनं समुद्रिणं वीरवन्तं गोमन्तं रैन्दाश्रयसोति तण्डवा सिञ्चामि प्रजां वाजोतिरस्तो बरोबर झालं का? शांतिरस्तो तुष्टिरस्तो तुष्टिरस्तो वृद्धिरस्तो अविघ्नमस्तो अयुक्तमस्तो आरोग्यमस्तो जीवनक्रमास्तो कर्मसमृद्धिरस्तो धर्मसमृद्धिरस्तो वेद समृद्धिरस्तो शास्त्र समृद्धिरस्तो पुत्र समृद्धिरस्तो धनधान्य समृद्धिरस्तो ईट संपदस्तो बहिर्देशे तलवारिसं यत्पापं तत्प्रेतमस्तु यचरेतरस्तु कर्मण्य विघ्नमस्तु उत्तरोत्तरं हरिभोत्तरोत्तर क्रिया वासवनासं पद्यन्तां इष्टाकामासं पद्यन्तां तिथे कर्ण मुहूर्त नक्षत्रं वदन्तु. तिथे करणे मुहूर्त नक्षत्र पांचाली अग्निपूर्वा विश्वदेव पर्यन्तं ब्रह्मोत्तरोत्तर अरुंधती पूर्व एकपट्टी पर्यंत वर्षिष्ठ ऋषिगणा पर्यंतं ऋषिछंदाचार्य वेदा देवा यज्ञाच्या पर्यंतं ब्रह्मच ब्राह्मणाच्या पर्यंतं श्री सरस्वती श्रद्धा मेधे प्रियतां भगवती कात्यायनी प्रियतां भगवती माया श्री हमारधारी संतत आधी हळद.
ए ए ए ए ए
श्री एवैनन्द श्रियामारधारे रन्तन कृत्यं तते सन्धीयते प्रजया पशुभिर्य एवं वेद.
कुठे ते उजळ घाल मग.
ॐ निर्भिर्ब्रह्माभ्यसे सर्वमेतद् अमुञ्च लोकमुतमुञ्च सर्वं तन्नो नक्षत्रमभिजिद्वीत्याग्रे तदा परिणयमानम् अहे बुद्धिमन्त्रं मे गोपाय यं दशे प्रेमिता विरोरिच सामानि यजुगुंषि साहि श्रीरमृता तताम. ह्यांना करायचं हळद कुंकू लावायचं.
आम्हाला
एतैः मंत्रेर्नीराजनं कारयन्ति. मह्यं म्हणायचं. मह्यं सकुटुंबिने महाजनं नमस्कुर्वाणाय आशीर्वचनमाणाय अद्य करिष्यमाणो
तुला पण लावायचं.
ओवाळायचंय.
गाय सगळं आपण औक्षण करतो ते अक्षत कर्पूर ते सगळं करायचं. गायत्री या होमांगकर्मणः श्री
अंगण बसवेल बरं का, आम्हाला विसरू नका.
श्रीरस्तु भवन्तो ब्रुवन्तु. अस्तु श्रीः अस्तु श्रीः अस्तु श्रीः.
हा हा हा, जाऊ दे.
वर्षशतं संपूर्णमस्तु.
इथे बघ मना.
मंगलानि भवन्तु. काश्यपगोत्राभिवृद्धिरस्तु. कर्माङ्गदेवता गायत्री प्रीयताम्.
हम्म? ते नाही करायचं. श्रीमयी,
यद्मेव हे कथितन्नो यस्वशन्नो भवन्तु पुरे सच्चतुष्पदे वास्तोपरे प्रतरणो नैर्वेस्मानो गोपीजन्मो
थांबा थांबा थांबा. श्रीरंगा, या इकडे जरा.
वैश्वानरो याद्वग्निप्रवृत्तामोदे त्रायन्तां हे देवास्त्रायवतामृतामनः त्रायन्तामि बाहुनानि यथा वरवासर आपैर्वा भेजजीरापो अमुजातनीः अपसर्वत भेजजिस्तास्ते ब्रुवन्तु भेजजं हस्ताभ्यां
घ्या.
रंगाला हाक मार.
तजशाखाभ्यां जिह्वाभ्यां प्रभृते अनामैतुभ्यां त्वा ताभ्यां तो अस्तु इति
श्रीरंगा, श्रीरंग, बाहेर ये.
अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु.
भवन्तः ब्रुवन्तु. पुण्याह वाचनबलसमृद्धिरस्तु. अत्तुडजे गौरीं पद्मां शचीं मेधां सावित्रीं विचार्यां देवसेनां स्वरां स्वाहा मातरो लोकमातरः धृतीं पुष्टिं तथा तुष्टिम् आत्मनः कुलदेवतां ब्राह्मीं माहेश्वरीं चैव कौमारीं वैष्णवीं तथा वाराही चतुरेन्द्राणि चामुण्डा सप्तमातरः गणपतिं दुर्गां क्षेत्रपालं वास्तोत्पतिं यथाः देवताः नमस्कारां समर्पयामि. नमस्करोमि. अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये पाण्यं परत नैवेद्य दाखवा. पुनर्नैवेद्यं समर्पयामि.
हे नाही मिळणार तुला, दुसरा नाही मिळणार.
प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. आमणात तीन पळ्या टाकून उत्तरावोटं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि. मुखवासार्थे ह्या विड्यावरती फळावरती पाणी घाला. पूजे फलतांबूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पदक्षणां समर्पयामि. फलार्थे प्रकल्पितफलं नारळात पाणी घाला. नारिकेलफलं समर्पयामि. नमस्करोमि. हातामध्ये अक्षता घ्या. ओम भूर्भुवः स्वाहा. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. प्रार्थनांबुल नमस्कारां समर्पयामि. नमः सर्वे शब्दरूपा सुंदरा ऋग्वेद सर्वेद सामवेद श्रवणः अंगैश्च सहिता सर्वे कलशंत समाश्रितः. अत्र गायत्री सावित्री शांती आयांतु मम म्हणायचं.
मम.
शांती अर्घम दुर्दक्ष कारका सर्वे समुद्रा तीर्थानि धरधारदा आयांतु मम.
मम.
शांती अर्घम दुर्दक्ष कारका हा नमस्कार करायचा. शांतो भव, सुप्रसन्नो वरदो भव. म्हणजे ते नवग्रह त्यांचे पूजन करून घेऊ. मग नंतर हवन एकदम केलं की सगळं होऊन जाईल. सौकर्यार्थम पळवर पाणी वाढायचं. आदित्यादि नवग्रह देवता स्थापनं पूजनं च करिष्ये. एवानो दुर्व्रतन सहस्रेण शतेन या मम अश्वदेव नशधनं पर्णव वसरयुर्गा गोभाजित्किला सतयतनवन ओम या फलिनीर्या फला पुष्पाया च पुष्पिणीः बृहस्पते बृहदात्तानो मंचन्ममसः. ओम सैरत्नानि दायुस्वाति सविरावगाः तम्भाकञ्चिक्रमीमहे. ओम हिरण्यरूप हिरण्यरूपान्नपाचे हिरण्यवर्णः हिरण्ययात्पर्योनिर्जज्जा हिरण्यतारतनमस्ते. ओम युवास्ते तामण तिकडे ठेवलेलं आहे, सुपारी ठेवलेलं आहे, ते त्याच्यावर ठेवलं आहे. ओम युवासु वासाप्र विरागासौ चिरयान भवती जायमानः. त्यात पाणी आहे का बघू? ओम तन्नीरास कवयो न यन्ति.
पाणी आहे.
हां, पाणी घातलेलं आहे का त्यात बघा, त्यात पाणी धरून ठेवा. भ्यः ताभ्यः ताभ्यः मया अन्वाधान उक्त संख्यया परित्यक्तानि न मम तास्ता देवता प्रियंताम.
ताभ्यः ताभ्यः मया अन्वाधान उक्त संख्यया परित्यक्तानि न मम.
पळीवर पाणी भेटतं. गणानां तवा गणपती भराहुती होमे विनियोगः.
ठीक
ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनां उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत हात काढा, हात काढा.
ते का वाटणार
देवयानि वनानि पंचम स्वाहा. द्या घ्या. ओम आप्यायस्व समेत देवेश. थोडं पाणी घेतलं ना हाताला, म्हणजे तुमच्या हातात नाही देत नाही कशात तरी
या गरम पाणी ठीक
हातात बुडवून हात बुडवून घातलं म्हणजे तो चिकटणार नाही.
ठीक
हां, ओम आप्याय हात पुसलात की ते झटकणार
गेलं.
हाताला पाणी असूच
हातात, म्हणजे तो हातात ना हात सटके.
बरं ठीक.
हा.
ओम आप्यायस्व समेत देवेश्वर सोमपत्नीं भवावाच संगते स्वाहा. ओम अग्निर्मूर्धादिव ककुत् पृथिव्या अयम् अपामृतां जिन्वते स्वाहा. ओम उद्बुध्यध्वं समानसकाशमिध्वं भवसनिराः तरिग्रामग्निमुषञ्जले विन्द्रावतो स्वाहा. ओम बृहस्पते अतियदर्य अर्हाद्व्योमधिवाधिकृतो मञ्जनेको यद्धितयच्छव सवृतप्रयागदतस्मासु द्रविडन्दे चित्रं स्वाहा. ओम शुक्रस्य शुकोंशो न जातपप्रासमेचेरिवनज्योतिः स्वाहा. ओम शमग्निरग्निभिः कदाचन तविर्सूर्याः शंवातो वातवर पापैर् स्वाहा. ओम कया न स्वाहा.
तिरंगामध्ये म्हणायचंय म्हणा.
मंत्र म्हणायचं नाही.
कधी? स्वाहा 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 स्वाहा. ओम सुपारी ते काहीतरी मोजायला तर फुलं घ्या. स्वाहा स्वाहा स्वाहा.
ओम भूर्भुवस्सुवः कर्पूरगौरं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम भूर्भुवस्सुवः कर्पूरगौरं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम भूर्भुवस्सुवः कर्पूरगौरं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम भूर्भुवस्सुवः कर्पूरगौरं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
स्वाहा.
ओम भूर्भुवस्सुवः कर्पूरगौरं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्सुवः कर्पूरगौरं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
स्वाहा. स्वाहा. स्विष्टकृतं विरभिकारयति तस्य कर्मवृत्तिं अग्रे अग्रे स्विष्टकृते स्विष्टकृते सर्वकार्यश्चित्ताहुतीनां कामानां सर्वान् कामान्. ओम समुद्रादूर्वे इत्यस्य वामदेवतेश्वरजनयोगः. ओम पूर्णावरम ओम धामन्ते गौतम वामदेव पूर्णाहुति ओम विनियोगः. ओम धामन्ते विश्वं भुवनर्भियान्तरायुषि अपामने केशमिदे अमृतस्मध्यामधुनं तन्त ऊर्मिं स्वाहा. आता ते तुपाचं घ्यायचं, पाच वेळेला तूप घालायचं. पूर्णाहुती उत्तमांजोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतितिष्ठति. पूर्णाहुति उत्तमाञ्जुहोति प्रत्युत्तशेषदत्वाय हरोम हर हर हरो. म्हणायचं अग्नये अद्भ्यश्च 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 इदन्न मम.
अग्नये अभ्यश्च अभ्यश्च इदं नमः.
भात ठेवून द्यायचं ते. विश्वतसमुरण्यं भवावाचसंकरे अग्निर्मूर्धाय पृथिव्या अयम् अपामृतामिन्वति उद्भूत्यध्वं तमनसगायतमिदमं भवस्तनिराः दरिद्रामग्निमुद्रङ्गिरेन्द्रावतोर्मदेवः बृहस्पति अजेतज्वरः देवदेवादिपुतमजनेषु यदि ते च वसवृतप्रजातरतस्मात् द्रविणं ते यत्र. ॐ शुक्रस्य शुक्रां सनजार पुत्रा समीचीर्वन ज्योतिः शमग्निरग्निरजनः सूर्याः संवातो वातपरतावयुताः कया नक्षत्रावधू सदा वृधः कया शिशिष्टया वृथा केतुं कृण्वन्न ते तवे तेजो मर्यादे च समयद्रिजायताः. त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमृतात् तत्वायामि ब्रह्मणा वन्दमानः यजमानो हविर्भिः अहेळमानो वरुणैव उत्तृशं समानाय पुंहीः वास्तवस्पदे प्रतिजानि यद्मास्वावेशो न विभुवनः यद्वेमहे प्रतितन्नो जोसु शन्नो भूमिपदे संचतुष्पदे वास्तवस्पदे प्रतरणं विस्वानुभूमिर्विश्वैरन्दो अजरातकेस्यामपि मित्रान् पृथुनो वास्तोस्पदे शग्मया संसदाते सत्यमयितमया गातुमध्या पाहि क्षेमं मतयोगे वरन्नो यूयं पात स्वस्ति सदानः अमीवः वास्तोस्पदे विश्वारूपाण्याविशन्न सखासुषेव एदिनः वास्तोस्पदे ध्रुवासृणां सकं सौम्यानां तत्सोपेतापरां जगवतीनाम् इन्द्रो मुनीनां सखाः देवस्य तवादविदुप्रसवेशनर्बाहुभ्यां पूर्णहस्ताभ्याम् अग्नेस्तेजदातुर्यते वर्चेन्द्रतेन्द्रेणाभिषिञ्चामि बलाय श्रीः यशस्विन्नाद्याय. ओम भूर्भुवः स्वः अमृताभिषेको डोळे बंद. अमृताभिषेकोऽस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्च.
मानस्तोके ते पुत्सोदरोजपती विभूतिग्रहणे विनियोगः. हे केलं. नामस्मरणं परं काण्डद्वये पार्थिवे स्वर्गावृत्ति विघ्नेशाय नमो नमः. कृष्ण कृष्ण कृष्ण. डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रस्पर्शनम अद्य कर्पूरसमान एवं विशेषेण विशेषतायां शुभपुण्यतिथौ मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं गायत्री होम सांगता सिद्ध्यर्थं तत्संपूर्ण फल प्राप्त्यर्थं तत्कर्म कर्त्रे आचार्याय निष्क्रय द्रव्यद्वारा सवत्स गोप्रदानं तथा च हवन कर्तृभ्यः ब्राह्मणेभ्यः यथासंभव दक्षिणाप्रदानं करिये.
मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं गायत्री होम सांगता सिद्ध्यर्थं तत्संपूर्ण फल प्राप्त्यर्थं तत्कर्म कर्ते आचार्याय निष्क्रय द्रव्यद्वारा सवत्स गोप्रदानं तथा च हवनं कर्तुभ्यः ब्राह्मणेभ्यः
तान् नमस्कारे पूजेचे नमो सुनंदाय प्रकृतेन देशकालाद्यानुसार हे गायत्री होम हवनाख्येन कर्मणा परमे अग्निरूपी परमेश्वर प्रियता मम प्रीतो तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु. म्हणायचं शांती पुष्टिः तुष्टिश्च अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु.
शांती पुष्टी तुष्टिश्च अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु.
शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु. पवित्र करू नका. पवित्रगत्यागः कर्मान्ते त्यामुळे डोळ्याला पाणी लावा. नेत्रस्पर्शनम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. विष्णुस्मरणात् परिपूर्णमस्तु. एकदा तथास्तु म्हणायचं.
हो.
कन्सल्टंटच लोकांच्या घरी येतात ना. शुभमानं मह्यते धान्यं धनं शतसंवत्सरं दीर्घमायुः. स्वस्ति मंत्रार्था सफला सन्तु. ओटीमध्ये घ्या. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः मनोरथा सफलाः सन्तु.
झोपली आता जस्ट झोपली पाच मिनिटं झाली. झोपूनच गेली आता.
एकदा काम पूर्ण झालेलं आहे.
हो, अगं खूप उशीर झाला उलट.
मी अतुल गोविंद शालिग्राम इनामदारांच्याकडे आत्ता त्यांनी लघु गायत्री लघु पुरश्चरण केलं. तत्प्रित्यर्थ हवन गायत्रीचं हवन केलं आहे आत्ता. तत् आधी गणपतीपूजन, वरुणपूजन, पुण्यावचन केलं, नांदी श्राद्ध करून आपण तो गायत्रीचं हवन केलेलं आहे. अजून तुम
आणि कुठला विधी कशासाठी आपण नांदी श्राद्ध का करतो किंवा पुण्यावाचन?
नाही, कुठलाही याग, कुठलंही हे जे शांतिकर्म किंवा याग करतो गाय, त्यावेळेला पुण्यावचन करताना गणपतीपूजन, पुण्यावचन, वरुण, नांदी श्राद्ध हे आपल्या सगळ्या ह्याच्यात ह्याचं श्राद्ध आहे, काय मांगलिक श्राद्ध म्हणून करायला सांगितलेलं आहे.
बर.
आपण ते मांगलिक श्राद्ध करून मग पुढचं गायत्रीची स्थापना करून आपण त्याचं हवन केलेलं आहे.
बर बर.
गणपतीपूजन, पुण्याहवाचन करून मग आपण पुढचे हे करतो.
बर.
आणि शेवटी हवन आणि हे सगळं झाल्यानंतर मग आपण हां
हवन करून पूर्णाहुती पूर्णाहुती केली. पूर्णाहुती करून मग परत प्रा आपलं यजमान जो जो हा प्रसाद फळ दिलं.
म्हणजे यजमानांना आपण तो सगळा प्रसाद देतो, त्याचा फल. ठीक आहे.